नवामंठा पोलीस स्टेशन परभणी येथे पोलीस उपनिरीक्षक बळीराम बंदखडके यांनी दिनांक 11/12/2024 रोजी दाखल केलेल्या FIR मधील आरोपी क्रमांक 1 ते 51 या आरोपीवरील गुन्हे मागे घेणे तसेच संविधानाची विटंबना करणाऱ्या मागील सूत्रधार शोधून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी Republican Party of India Gavai गटाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनात मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टोमके, संदीपान गालफाडे, नारायण वाघमारे, विजय झोडपे, भगवान बाबडे, रामराव कांबळे, गौतम पोटभरे, लिंबाजी वावळे, विनोद सारणेकर, अमोल रगडे, संजय आव्हाड, विठ्ठल गायकवाड, नारायण वाघमारे, रामराव कांबळे, प्रदीप लहाने आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची विटंबना करून या पुरोगामी महाराष्ट्राचं नाव मातीत मिसळण्याचं काम या येथील एक गुंड दत्ता सोपान पवार यांनी केले आहे आणि या दत्ता सोपान पवारला मरेपर्यंत फाशी शिक्षा देण्यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन देऊन या दत्ता सोपानला मरेपर्यंत फाशी शिक्षा देण्यात यावी, परंतु या दत्ता सोपान पवारच्या पाठीमागे जे कोणी मुख्य सूत्रधार आहे का की संविधानाची विटंबना करून या देशात आतंक माजविण्यासाठी, महाराष्ट्रात जाळपोळ करण्यासाठी त्यांनी ठेका घेतला आहे का आणि याच्यासाठीच ही घटना घडून आणली का, हे सुद्धा शोधण्यासाठी आम्ही आज मुख्यमंत्र्याला सांगितलेलं आहे. या संबंधानं आम्हाला आमचे परभणी जिल्हाधिकारी साहेब यांनी तुमची न्याय मागणी आम्ही शासनाला पाठवून त्या मागणीचा पाठपुरावा करू असं आश्वासन दिलेलं आहे. प्रिय बंधू आणि भगिनींनो, या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आमचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वाखाली मूळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष आम्ही चालवत असून या पक्षाच्या माध्यमातून हे आम्ही आज निवेदन दिलेले आहे. या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जी परभणीमध्ये जी दंगल घडली, ह्या दंगलीमध्ये आमच्या निरपराध लोकांवर 51 लोकांवर गुन्हे दाखल केले. हे गुन्हेसुद्धा मागे घेण्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती केली असून त्यांनी या आमच्या बौद्ध समाज असो का आंबेडकरवादी असो, संविधानवादी या गोरगरीब तरुण महिला पुरुष कार्यकर्त्यावर जे गुन्हे दाखल केलेत हे गुन्हेसुद्धा त्यांनी महाराष्ट्र शासनाने तात्काळ परत घ्यावे आणि गोरगरिबाला या समाजाला न्याय द्यावा आणि संविधानवादी समाजाला रस्त्यावर पुन्हा येण्याच्या त्यांनी प्रयत्न करू नये, कारण जर यापुढे जर तुम्ही आमच्या ह्या नेत्यावर अटकसत्र सुरूच केलं तर यापुढे महाराष्ट्र किंवा काय भारत देशच पेटल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही एक आमची अपेक्षा व्यक्त करतो. यासोबत आज आम्ही या निवेदनाला माझ्यासोबत आमच्या रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष नारायणराव वाघमारे, आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस संदीपान गालफाडे, आमच्या परभणीचे शहराध्यक्ष विजय झोडपे, सर्व रामराव कांबळे तालुका अध्यक्ष, लिंबाजीराव वावळे, अमोल रगडे, गौतम कोटभरे, सर्व पदाधिकारी यांनी आम्ही या ठिकाणी या माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आमची दखल घेऊन आम्ही हे मुख्यमंत्र्याला पाठवून आम्ही योग्य ते कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे.